नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी misal pav घेऊन आली आहे. misal pav आणि तीही अगदी 5 मिनिटात कशी बनवायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. मिसळ म्हटली की त्यावरती अगदी छान अशी तरी आवडते सगळ्यांना आणि ही तरी आपण कमी तेलात कशी आणायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. याच्या बऱ्याचशा टिप्स तुम्हाला मी ह्या व्हिडिओत देणार आहे. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. एक वाटी भिजवलेली मटकी आहे, एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, 2 चमचे होईल एवढी आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि एक वाटी होईल एवढी फरसाण, तसेच जिरं, मोहरी, लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला आणि मीठ. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान चमचमीत रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण 3 चमचे होईल इतकी फरसाण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहोत. जनरली मिसळ बनवताना सगळेजण बेसनाचा वापर करतात, पण बेसनापेक्षा जर तुम्ही फरसाणचा वापर केलात तर तुमची मिसळ अतिशय टेस्टी होते. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत आणि आपली छान अशी पेस्ट झालेली आहे. पाहू शकता एकदम मस्त असं तेल सुटलेलं आहे. फरसाणमध्ये तेल असतं त्यामुळे या बेसनालाही तेल येतं. इथे आपण कुकरमध्ये ही रेसिपी करणार आहोत, त्यामुळे तुमची मिसळ अगदी 5 मिनिटात रेडी होणार आहे आणि परफेक्ट अशी तयार होते. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. मिसळ बनवताना आपण तरी आणण्यासाठी एक्स्ट्राचं तेल घालतो, पण मी इथे 2 चमचेच तेल घातलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा होईल इतकं जिरं, अर्धा चमचा मोहरी. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी झाला की यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. इथे आपण 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. आता यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून घेणार आहोत. मी प्रत्येक रेसिपीमध्ये सांगते, कांदा आणि टोमॅटो बारीक करण्यासाठी किंवा मऊ पटकन सोनेरी होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ घालावं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण देऊन शिजवावं, जेणेकरून तुमचा कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होतो आणि त्याची पटकन अशी पेस्ट होते आणि तुमचा वेळही वाचतो. त्यासाठी मी इथे थोडंसं मीठ घालून घेते आहे. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपण यावरती झाकण देऊन शिजवून घेणार आहोत.
3-4 मिनिटं झालेली आहेत आणि आपला कांद्याची आणि टोमॅटोची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये अर्धा चमचा होईल एवढी हळद, अर्धा चमचा होईल इतकी धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला घरगुती यूज केलेला आहे, तुम्ही कुठलाही कंपनीचा वापरू शकता. तसेच लाल तिखट. मिसळ म्हटले की थोडी झणझणीतच छान लागते, म्हणून मी इथे 2 ते 2.5 चमचे लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आणि चवीपुरता मीठ. आपण मगाशी कांदा टोमॅटो मऊ करतानाही मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ थोडं कमीच घालायचं आहे. आता हा सर्व मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मसाला खूप सुंदर असा रंग आलेला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे होईल इतकी बारीक केलेली फरसाण घालून घेणार आहोत. फरसाण घातल्यामुळे मिसळला खूपच अशी छान टेस्ट येते. शिवाय मिसळवरती जी काही तरी येते ती तरी येण्यासाठीही या पेस्टचा उपयोग होतो. इथे आपला परफेक्ट असा मिसळचा मसाला रेडी झालेला आहे. पाहू शकता एकदम मस्त असा लाल भडक रंग आलेला आहे. मिसळला लाल भडक रंग आणण्यासाठी तुम्ही लाल मिरचीचाही उपयोग करू शकता. 1 तास मिरच्या पाण्यात भिजवून ठेवायच्या आणि त्यानंतर त्याची पेस्ट करूनही तुम्ही ही पेस्ट या मसाल्यामध्ये घालू शकता, ज्यामुळे तुमच्या मिसळला खूपच छान असा लाल रंग येईल. आता यामध्ये भिजवलेले 1 वाटी मटकी घालून घेणार आहोत. मटकी स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजवलेली होती. सकाळी त्यातलं पाणी काढून आपण ती आता मिसळसाठी वापरत आहोत. मटकी घातल्यानंतर सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. मटकी छान मिक्स करून झाली की 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण देऊन मंद आचेवरती शिजवून देणार आहोत, ज्यामुळे मिसळला छान तेल सुटेल. इथे आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. मी इथे 1.5 कप होईल इतकं गरम पाणी घातलेलं आहे. पाहू शकता मटकीला छान असा लाल रंग आलेला आहे आणि यावरती अजून तरी आणण्यासाठी आपण यावरती कच्चं तेल घालणार आहोत. कच्चं तेल म्हणजे साधंच तेल घालणार आहोत. मी तेल गरम करून घेतलेलं नव्हतं. आता तुम्ही पाहू शकता साधं तेल घातल्यामुळे अजून तरी आलेली आहे. फोडणीत तेल 2 चमचे घातलं होतं, वरून 1 चमचाच तेल घातलेलं आहे. फक्त 3 चमचे तेल घातलं होतं आणि मस्त असे मिसळला तरी आलेली आहे. आता झाकण लावून मोठ्या आचेवरती फक्त एकच शिटी घेणार आहोत. जर तुमच्या मटकीला मोड आलेले असतील तर तुम्ही 2 शिट्या घ्या. 2 शिट्यामध्ये अतिशय परफेक्ट अशी मटकी शिजते आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी मिसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. मटकी ही अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि तरी तर अगदीच भन्नाट अशी आलेली आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आणि इथे आपली परफेक्ट अशी मिसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. आता ही मिसळ तुम्ही फरसाण घालून त्यावरती कांदा घालून लिंबासोबत सर्व करा. सगळ्यांनाच आवडेल अशी मिसळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की बनवूनही पहा. अजूनही श्वेताज किचनला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.